Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. गावभाग परिसरामध्ये मदन कारंडे यांच्या प्रचारार्थ सौ.स्मिता व सौ.सारिका तेलनाडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य पदयात्रा संपन्न. गावभाग परिसरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारार्थ सौ.स्मिता तेलनाडे व सौ.सारिका तेलनाडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य पदयात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या पदयात्रेला स्थानिक नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि विविध वयोगटातील नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. पदयात्रेदरम्यान मदन कारंडे यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. मदन कारंडे यांनी गावभाग परिसराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योजनांवर चर्चा केली. पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा आणि रोजगाराच्या संधी वाढवण्याच्या दिशेने ते प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या या प्रत्यक्ष संवादामुळे नागरिकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला असून त्यांनी कारंडे यांच्या नेतृत्वाला भरभरून पाठिंबा दर्शवला. यावेळी संजय तेलनाडे फाउंडेशनचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.